स्ट्रेचिंग चालू आहे आता, बघू शकता तुम्ही. नमस्कार, आज आहे सहावा दिवस, छत्रपती संभाजी महाराज जयंती शौर्य प्रशिक्षण शिबिर, दिवस सहावा. हा आहे आमचा सर्वात छोटा मावळा, वय वर्ष 1.5.
1, 2, 3, 4, reverse. 1, 2, 3, 4, leg change. 1, 2, 3, 4, original place. 1, 2, 3, 4, 1, 2, 3, 4, reverse. 1, 2, 3, 4, leg change. 1, 2, 3, 4, original place. 1, 2, 3, 4, 1, 2. Direction change. 1, 2, 3, 4. 1, 2, 3, 4. 1, 2, 3, 4. 1, 2, 3, 4. 1, 2, 3, 4. 1, 2, 3, 4. 1, 2, 4. 1, 2, 3, 4. Left change. 1, 2, 3, 4. 1, 2, 3, 4. 1, 2,
हे बघून घ्या, दोघं नवरा बायको.
म्हणजे लोक फ्लक्च्युएट होतात आहे, लवकरात लवकर करायचंय.
काय चाललंय सर?
काय म्हणतो, सगळे तयारी झालेली आहे, सगळे ऑलमोस्ट ट्रेन झालेले आहेत दोन गट.
बरोबर,
आता उद्यापासून आपण दानपट्टा सुरू करू.
ठीक आहे. काय घरचा विषय चालू आहे का? चहा काय करायचा संध्याकाळी, स्वयंपाक काय करायचा?
स्वयंपाक असं झालंय की चिकन बिर्याणी करायची का अंडा राईस करायचा, याच्यावर चर्चा चालू आहे. तर मध्ये कुठेतरी मटन बिर्याणीवर येऊन थांबले.
ठीक आहे, ठीक आहे, येतो आम्ही पण येतो मग.
या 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 नक्की.
ठीक.
2 डन. आता गिरकी 3, हात हा माग, तिथं बघायचं, तिकडं 360, ते ताई तिकडं बघायचं. परत एकदा घेऊ, चला. 2, okay, look here, 3, okay, हात माग, ठीक आहे. 3 आलो, आता परत उलट 4, हात खोलायचा आहे ताई, हात खोलायचा. जेव्हा दानपट्टा लांब जाईल हात पण लांब जाईल, ठीक आहे. परत एकदा चलो स्टार्ट. 1 2 रोटेट, 3, परत उलट, 4,
माग माग.
जमला.
1 2. सगळ्या पायात अंतर आहे का बघा जरा आपण खाली. कोणाच्या पायात किती अंतर आहे?
दांडपट्ट्याची जी पावलं आहेत
तुझ्या हायटीप्रमाणे तुझं अंतर जास्त पाहिजे.
त्यासाठीची ही तयारी चालू आहे.
1 2. बाबा इथं बघा, ही करणार आहे. 1 2. ठीक आहे, चल सगळे परत पोझिशन. 1 2, परत 1 2. पवित्रा, पवित्रा, तुमचा मागचा पाय बघ कुठे, मागचा पाय तिकडं, तिकडे घ्या. चला, तुला कसं? हा चल.
पाऊस आलेला आहे आज.
घेतला पण कोणाकोणाला काय वाटतं, का घेतलाय, कोणासाठी?
शिवाजी महाराजांसाठी.
हा म्हणतोय शिवाजी महाराजांसाठी घेतलाय. आता काय युद्धाला जायचंय का? हा कार्यक्रम घ्यायचा. हा बोल, कोण सांगेल? हा सांग ईशा, चल.
संभाजी महाराजांच्या जयंतीसाठी.
कधी आहे जयंती?
7 जून.
तर 14 मेला जयंती झाली संभाजी महाराजांची, ती तारखेप्रमाणे झाली, बरोबर ना? इंग्लिश कॅलेंडर प्रमाणे झाली ती. पण आपण मराठी कॅलेंडर अनुसार घेतलं तर ती 7 जूनला आहे. ठीक आहे, मराठी कॅलेंडर अनुसार म्हणजे आपण त्याला तिथीप्रमाणे म्हणतो. ती कधी आहे? 7 जूनला आहे, बरोबर? तर त्या 7 जूनला आपण एक मिरवणूक ठेवलेली आहे. त्या मिरवणुकीमध्ये आपल्याला सगळ्यांना सहभाग करायचा आहे. म्हणजे हे जे आपण शिकतोय, हे जे प्रशिक्षण घेतलंय, हे वापरायचं कुठं? तर आपल्याला ते मिरवणुकीमध्ये वापरायचंय, बरोबर का नाही? हे सगळं प्रशिक्षण जे आपण शिकतोय आपल्याला मिरवणुकीमध्ये वापरायचं, सगळ्यांनी लक्षात ठेवा. ही झाली पहिली गोष्ट. आणि तुम्ही जर सगळेजण चांगले शिकले, तुमच्या सगळ्यांना आपण सर्टिफिकेट्स पण देणार आहोत. एक एक एक, हा, एक एक.
शिवनेरी, रायगड, सिंहगड, लाल महाल.
अच्छा, अजून?
शनिवारवाडा.
अच्छा.
ठीक आहे, अजून कोण माहिती का अजून कोणाला?
झालं एवढंच आहे का? अजून कुठले किल्ले का पुणे जिल्ह्यामध्ये? अरे, शिवाजी महाराजांचा जन्म कुठे झाला? कुठल्या जिल्ह्यात आहे? आहे ना? तानाजी मालुसरेंनी जे युद्ध केलं, शेवटचं त्यांचं युद्ध ते कुठं झालं? कोंढाणा. कोय कोंढाणा दुसरं नाव काय आहे? कुठं आहे? अच्छा, लाल महल किल्ला आहे का? मग काय आहे? तो लाल महल किल्ला नाही, तिथं महाराज राहायचे, तो किल्ला म्हणून बांधला होता. Yes yes. Shaniwarwada किल्ला होता का? शनिवारवाडा महाराजांनी बांधला का? नाही, तो पेशवेकालीन होता. खूप वर्षानंतर पेशवे आले तेव्हा त्यांनी तो बांधला गेला. तर अजून पुण्यात अजून नावं सांगा.
कोण किल्ल्यावर गेले असेल तर किल्ल्याचं नाव सांगा.
सिंहगड. सिंहगड, रायगड, रायगड, राजगड.
रायगड कुठे आहे? रायगड मध्ये अशी काय घटना झाली आहे? रायगड म्हणजे काय आहे माहिती तुला? काय आहे?
शिवाजी महाराज.
अजून काय आहे?
नाही, तेवढीच माहिती.
रायगड किल्ला ही आपली स्वराज्याची राजधानी होती, दुसरी राजधानी. पहिली राजधानी होती राजगड आणि दुसरी होती रायगड. आणि रायगडवर शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक झाला होता. कधी झाला होता माहिती आहे? कधी झाला होता? 6 जूनला.
आणि अजून काय झाले होते रायगडवर घटना? महत्वाची घटना काय माहिती तुम्हाला कुणाला? बरं, तू कोणत्या किल्ल्यावर गेलाय?
प्रतापगड.
प्रतापगडवर काय झालं होतं माहिती तुला?
अफजल खानाला मारलं होतं.
अजून?
अजून बस.
अजून कोण किल्ल्यावर गेलं नाही का कोण अजून? तू कोणत्या किल्ल्यावर गेली तू?
सज्जनगड.
सज्जनगड. काय सज्जनगडवर?
स्वामींचं.
कोणते स्वामी? स्वामी समर्थ? स्वामी समर्थ? स्वामी समर्थ आहे? हा, मग कोणते स्वामी आहेत ते? रामदास स्वामी. रामदास स्वामींची समाधी आहे सज्जनगडला आणि स्वामी समर्थांची अक्कलकोटला आहे. श्राव्या आता काहीतरी बोलतीये. तू कोणत्या किल्ला गेली होती? शिवनेरीवर काय झाले?
महाराज.
जन्म झाला होता, बरोबर. कधी झालाय शिवाजी महाराजांचा जन्म कुणाला माहिती आहे का?
19 फेब्रुवारी 1630.
ह वरून कोणता किल्ला आहे? किती किल्ले आहेत माहिती का? सांग.
हरिहरगड.
बरोबर. अजून कोण?
हरिश्चंद्रगड.
बरोबर. अजून नाही? अजून आठवण सांग मला. तुला माहिती आहे?
प्रतिपश्चंद्रलेखेव वर्धिष्णुर्विश्ववंदितः शाहसुनो शिवस्यैषा मुद्रा भद्राय राजते. ही महाराजांची मुद्रा आहे.
रावे.
झुंजोनी अवघ्यासी मारावे,
मारिता मारिता घ्यावे,
मारिता मारिता घ्यावे, राज्य आपुले,
राज्य आपुले, देशद्रोही तितके कुत्ते,
देशद्रोही तितुके कुत्ते,
मारो निघालावे परते,
मारो निघालावे परते,
देवदास पावती फत्ते,
देवदास पावती पत्ते,
यधर्ती संशयोग नाही,
यगर्ती संशयो नाही,
देव मस्तकी धरावा,
देवमस्तकी धरावा,
अवघा हलकल्लोळ करावा,
अवघा कल्लोळ करावा, मुलक बडवावा की बुडवावा,
मुलगा बडवावा की बुडवावा, धर्म संस्थापनेसाठी
धर्मसंस्थापनेसाठी
शिवरायांचे आठवावे रूप,
शिवरायांचे आठवावे रूप,
शिवरायांचा आठवावा प्रताप,
शिवरायांचा आठवावा प्रताप,
शिवरायांचा आठवावा साक्षेप.
शिवरायांचा आठवावा साक्षेप.
भूमंडळी.
भूमंडळी.
शिवरायांचे कैसे चालणे.
शिवरायांचे कैसे चालणे.
शिवरायांचे कैसे बोलणे.
शिवरायांचे कैसे बोलणे.
शिवरायांची सलगी देणे.
शिवरायांची सलगी देणे.
कैसी असे.
कैसी असे.
सकल सुखांचा केला त्याग.
सकल सुखांचा केला त्याग.
म्हणून साधिजे तो योग.
म्हणून साधिजे तो योग.
राज्य साधनाची लगबग.
राज्य साधनांची लगबग.
कैसी असे.
कैसी असे.
सकल सुखांचा केला त्याग.
सकल सुखांचा केला त्याग.
म्हणून साधिजे तो योग.
म्हणून साधिजे तो योग.
राज्य साधनाची लगबग.
राज्य साधनांची लगबग.
कैसी असे.
कैसी असे.
निश्चयान याहुनी करावे विशेष.
याहुनी करावे विशेष.
तरीच म्हणवावे पुरुष.
तरीच म्हणवावे पुरुष.
ह्या उपरी आता विशेष.
या उपरी आता विशेष.
काय लिहावे.
काय लिहावे.
शिवरायांसी आठवावे.
शिवरायांसी आठवावे.
जीवित तृणत मानावे.
जीवित तृणवत मानावे.
इहलोकी परलोकी उरावे.
इहलोकी परलोकी उरावे.
कीर्ती रूपे.
कीर्ती रूपे.
निश्चयांचा महामेरू.
निश्चयाचा महामेरू.
बहुत जनांसी आधारू.
बहुत जनांसी आधारू.
अखंड स्थितीचा निर्धारू.
अखंड स्थितीचा निर्धारू.
श्रीमंत योगी.
श्रीमंत योगी.
श्रीमंत योगी.
श्रीमंत योगी.
श्रीमंत योगी.
श्रीमंत योगी.
छत्रपती शिवाजी महाराज की धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज की हर हर भारत माता की वंदे मातरम.
जय. जय. महादेव. जय. वंदे मातरम.